म्हणजे उजनीच्या पाण्यावर सोलापूरचं काळीज लखलख हलतंय, कारण उजनीचं पाणी कमी झालं तर सोलापूरच्या चेहऱ्यावर चिंतेची रेषा उमटते ना. उजनी एकदा भरलं की सोलापूरच्या चेहऱ्यावर हसू खुलतंय. पण या उजनी धरणाचं जेव्हा जलपूजन करणार होते त्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं आपण नाव घेतो. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब या धरणाच्या जलपूजनाच्या भाषणाच्या वेळी काय म्हटले होते? त्यांनी पंढरीच्या पांडुरंगाची माफी मागितली होती आणि सांगितलं होतं की पंढरीच्या विठुराया, तुझी चंद्रभागा आम्ही आज इथं अडवतोय, पण ही चंद्रभागा अडवली तर याचं पाणी शेतकऱ्यांच्या शेत शिवारात जाईल आणि त्याच्या जोंधळ्याच्या कणसाच्या कणामध्ये, त्या जोंधळ्यामध्ये या शेतकऱ्यांना पांडुरंगाचं दर्शन होईल. ही परंपरा आहे महाराष्ट्राच्या सुसंस्कृत राजकारणाची, जी स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुरू केली, जिथं पंढरीच्या पांडुरंगाच्या बाबतीत सुद्धा इतक्या कवित्वानं शेतकऱ्याशी नातं जोडत ही महाराष्ट्राची परंपरा होती. आणि आता आपण काय ऐकतोय? दोन पक्ष फोडून पुन्हा आलो. ही हसण्याची गोष्ट नाही, ही अधोगतीची, ही काळजीची गोष्ट आहे. एकीकडे महाराष्ट्राची ही सुसंस्कृत राजकारणाची परंपरा होती, या सुसंस्कृत राजकारणाच्या परंपरेला कोणी गालबोट लावलं? पण तुमच्याविषयी खात्री आहे, शेतकऱ्याची लेकरं आहोत, आहोत ना? आंब्याची आढी लावतात माहिती का? नासका आंबा निघाला तर काय करतो? आढी बदलतो का आंबा? हा? मग महाराष्ट्राच्या या सुसंस्कृत राजकारणाच्या परंपरेला नासवण्याचं पाप ज्यांनी केलं असेल त्याची संधी आली आता आंबा बदलायची. विधानसभा निवडणुकीमध्ये एकदाच हिशोब करून टाका आणि जे लोकसभेला केलं त्याच्या दुपटीनं आता विधानसभेला करा, हेच तुम्हाला कळकळीचं सांगणं आहे.